स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजेच मुरांबा. अभिनेता शशांक केतकर, शिवानी मुंढेकर, निशानी बोरुळे, सुलेखा तळवलकर, प्रतिमा कुलकर्णी, अभिजित चव्हाण अशा अनेक कलाकारांची मांदियाळी असलेली ही मालिका गेले तीन वर्षांपासून प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवत आहे. शशांकने साकारलेला अक्षय असो किंवा शिवानीने साकारलेली रमा असो, प्रत्येक पात्र आता प्रेक्षकांना आपलेसे वाटत आहे. या मालिकेतील नवनवीन ट्विस्टने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. मुरांबा मालिकेची दुपारची वेळ असली तरी प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. यामुळेच मुरांबा मालिकेने हजार भागांचा टप्पा गाठला आहे. याच निमित्ताने शशांक केतकरने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. शशांक केतकरने ही व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, मुरांबा या आमच्या मालिकेचे आज हजार भाग पूर्ण होत आहेत. खूप मोठा टप्पा गाठला आहे. तीन वर्षांपेक्षा अधिक काळ हा प्रवास सुरू आहे आणि तुमच्या शुभेच्छांचा वर्षाव अजूनही होत आहे. सगळं खरंच एका स्वप्नासारखं वाटतंय. कोणत्याही कलाकारांना पारितोषिकापेक्षा तुमचे प्रतिक्रिया, कौतुकाची थाप आणि प्रेमाची साथ हवी असते. हे सगळंच या शंभर भागात मला मिळालं आहे. माझ्यातला विद्यार्थी कायम भुकेला असतो, जो इथून पुढेही असेल. मी स्वतः किती भाग झालेत यापेक्षा गोष्ट किती रंजक आणि खिळवून ठेवणारी आहे यावर विश्वास ठेवतो. यापुढेही माझ्यासाठी गोष्ट आणि तुमचं मनोरंजन सगळ्यात महत्त्वाचं असेल. स्टार प्रवाह आणि पॅनोरमा एंटरटेनमेंट तुमचं मनापासून आभार. हे अतूट नातं सदैव असंच राहू दे. पडद्यावरचे आणि मागचे सर्व सहकलाकार, तुमच्यामुळेच माझ्या कष्टांना अर्थ मिळाला. खूप खूप प्रेम तुम्हाला, असं शशांक केतकर यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे. तर मुरांबा मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.